चला सावली पेरू हा उपक्रम कुपवाडच्या उर्दू शाळेत राबवण्यात येत आहे. सामाजिक वनीकरण विभागातून तसेच शिक्षकांनी अनेक प्रकारच्या झाडांची लागवड केली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू असून सावली देणारी अनेक झाडांची लागवड केली आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाने रोपांची वाढ होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा झाडे वाढवा हा संदेश देण्यात येऊन त्याचे महत्त्व पटवून देण्यात येत आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने एक झाड आपल्या घराच्या अंगणात लावावे यासाठी शिक्षक प्रयत्नशील आहेत. शिक्षक अंजुम जुगले, फातिमा बेग, शबाना मगदुम, शाहीन मतवाल, सुमय्या मुजावर, अंजुम अत्तार, मुख्याध्यापिका रेहाना मुजावर यांनी याबाबत पुढाकार घेतला आहे.
मॉर्निंग. आमच्या जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये चला सावली पेरूया हा सी ओचा उपक्रम लई उत्साहाने राबवलेला आहे. त्यामध्ये आमचे शिक्षक हिना सुतार यांनी मुलांना घेऊन विविध परसबागे व झाडे पेरलेले आहे. त्यामध्ये जामण, आम, नीमचे झाड व परसबागेतील विविध जे आपण पकवानामध्ये यूज करतात ते त्यांनी परसबाग तयार केलेली आहे.